परळीचा बाहुबली नेता Walmik Karad हा परळीला आपली जहांगीर समजायचा. परळीत कायदा कानून हे सबकुछ झूट आहे. वाल्मिक परळीला आपली जहागीरदारी समजायचा, तसा तो परळी बाहेरही वागत होता. पिंपरी चिंचवडच्या वाकडमधील पार्क आयव्हरी या इमारतीत वाल्मिक कराडचा चार खोल्यांचा आलिशान फ्लॅट आहे. या फ्लॅटची किंमत साडेतीन कोटी रुपये असल्याचं सांगण्यात येतंय. वाल्मिकनं हा फ्लॅट घेतल्यानंतर आज तागायत त्याचा मालमत्ता कर भरलेला नाही. जवळपास दीड लाख रुपयांचा हा मालमत्ता कर त्यानं थकवल्याची माहिती समोर आली आहे. आणि याच प्रकरणी आता पिंपरी चिंचवड महापालिकेनं कारवाई केली आहे आणि त्यांना नोटीस बजावलेली आहे. हा मालमत्ता कर वसूल करण्यासाठी आता वाल्मिक कराडच्या फ्लॅटचा लिलाव देखील केला जाऊ शकतो.
हे सदर मालमत्ता धारकाची आपल्याकडे सोळा जून दोन हजार एकवीस रोजी नोंद झाल्याचे दिसून येते आणि सोळा जून दोन हजार एकवीस नंतर सदर मालमत्ता धारकाने महानगरपालिकेचा मालमत्ता कर अजूनही भरल्याचा दिसून येत नाही. चालू वर्षी सुद्धा सदर मालमत्ता धारकाला मिळकत करीचं बल बिल अदा करण्यात आलेलं आहे.
काही प्रकार नाहीये. मी त्या फ्लॅटमध्ये राहत नाहीये, मी तिथं राहायला जात नाही. त्याच्यामुळे त्यांचा जो आता नगरपालिकेचा कर असतो ना तो तुम्हाला तर माहिती ना, नगरपालिका दर महिन्याच्या वर्षाचा कर देत असते. ते कर रिसीव्ह करायला तिथं कोण नाही, तर त्यांनी बातमी ती कर कराचा जो लिफाफा येतो तो त्यांनी त्या दारावर चिटकवला. फक्त म-, वर्षाचा कर भरला नाही म्हणून सील करते, हे, ही पद्धत आहे का कुठं? वर्षाचा कर भरला जात नाही म्हणून. आणि वर्षाचा कर कोण म्हणलं भरत नाही आम्ही? आम्ही तिथं राहतच नसल्यामुळे आम्ही रिसीव्ह करायला जागाच नाही ना आम्हाला. त्यांनी काय आम्हाला परळीला पाठवलेलं नाही ती प-, प-, लिफाफा तो तिथं जा-, तिथं चिटकून गेले ते. मग आज त्यांनी बघितला, आम्ही तर बघितलेला सुद्धा नाही अजून.
Zee चोवीस तास.